Bhandara शहरावरून खात रोडने गेल्यावर येणाऱ्या सातोना गावात आपल्याला उजवीकडे वळावे लागते आणि थोड्या अंतरावर पुन्हा उजवीकडे वळावे लागते. आज आपण चाललोय बीड सीतेपारला. सातोना संपताच दूरवर आपल्याला खूप साऱ्या गाड्या पार्क केलेल्या दिसतील, तेव्हा समजून जा की आपण पोहोचलोय दरबाराच्या पवित्र परिसरात. हे आहे जगद्गुरू Taj Mehandi बाबांचे प्रसिद्ध दरबार. रस्त्यावर छोटीशी जत्राच भरलेली असते. यात्रेच्या अशांततेत दरबारातून येणाऱ्या सुंदर भजनांचा आवाज येत होता. भाविक भक्तांची जणू रेलचेलच होती. समोरच आतमध्ये न्यायची पूजेची थाळी मिळते. प्रवेशद्वारावरील सत्य ही सब धर्मों का मूल है, सबका ईश्वर एक है हे ब्रीदवाक्य आपले लक्ष वेधते. दरवर्षी चौदा जानेवारीला Taj Mehandi बाबांच्या जन्मदिवशी एक मोठी यात्रा भरते. बऱ्यापैकी गर्दी असूनही जास्त लांब रांग नव्हती, तर आम्हाला लवकरच दर्शन झाले. फुलांची चादर आम्ही चढवली आणि परिवारासाठी प्रार्थना करून आम्ही पूजा संपन्न केली. ओम जय जगद्गुरु Taj Mehandi Baba नमस्कार. गर्दीत लहान मुलांकडे आवर्जून लक्ष देणे आवश्यक आहे. दरबारात जागोजागी Taj Mehandi बाबांच्या प्रतिमा आहेत. या जागी नारळ फोडायची व्यवस्था आहे.
दरबारात एका बाजूला श्रवणीय भजनमाला सुरू होती. एकंदरीत दरबारात आमचा खूप चांगला वेळ गेला. भारतभर Taj Mehandi बाबांचे अनेक भक्त आहेत. आपापल्या वेळेनुसार ते दरबारात भेट देत असतात. तर तुम्ही एकदा कधीतरी या दरबाराला भेट द्या. हे दरबार Bhandara जिल्ह्यातील Bhandara जवळच असलेल्या Bid Sitepar या गावात आहे. तर आपणास हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि या जागेचा अनुभव घेण्यासाठी बाबांच्या जन्मदिवसाच्या वेळी किंवा गुरुपौर्णिमेच्या वेळेस आवर्जून भेट द्या.